ज्येष्ठ साहित्यिक वि वा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांच्या नावाने हा मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. आज कोणी कोणी म्हणतात की मराठी राजभाषा दिन पण आहे, परंतु हे दोन्ही दिवस वेगळ्या दिवशी साजरे करतात. मराठी भाषेमध्ये मोलाची कामगिरी करणारे अनेक असे ज्येष्ठ साहित्यिक, कवी, लेखक यांनी मराठी भाषेला मानाच्या स्थानावर नेऊन ठेवलेले आहे आणि त्यातील ज्येष्ठ साहित्यिक वि वा शिरवाडकर यांच्या नावाने आपण मराठी राजभाषा गौरव दिन हा साजरा करत असतो. मराठी राजभाषा दिन हा आपला वेगळ्या दिवशी साजरा करतात. एक मे एकोणावीसशे साठ रोजी आपलं महाराष्ट्र राज्य हे स्वतंत्र झालं आणि मराठी भाषेला एक मानाचं स्थान मिळावं म्हणून, मान्यता मिळावी म्हणून महाराष्ट्राची राजभाषा म्हणून तिला गौरवण्यात आलं. म्हणून एक मे एकोणावीसशे साठ पासून तो दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि सत्तावीस फेब्रुवारी हा वि वा शिरवाडकर कुसुमाग्रज ज्येष्ठ साहित्यिक यांच्या नावाने मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला.
विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव वैष्णवी शेलार. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकते. आज मी तुम्हाला मराठी भाषा गौरव दिनानिमित्त काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरंच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरंच धन्य ऐकतो. महाराजांनी मरा माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृत आहे पैजा जिंके या शब्दात मराठी भाषेची थोरवी गायली आहे. कुसुमाग्रज यांच्या मराठी भाषेतील साहित्य संपदेतील योगदानाबद्दल त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने मी एक कविता सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचे नाव आहे माझी भाषा माझी आई अर्थ भावना न देई, माझी भाषा माझी आई अर्थ भावना न देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई, तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तप्त लोहापरी कधी चांदणे शीतल, कधी परी कधी चांदणी शीतल, रान वाऱ्यात आनंदात माझी मराठी.
ज्ञानेश्वरांनी रुजवली ती मराठी भाषा, ज्ञानेश्वरांनी रुजवली ती मराठी भाषा, संतांनी वाढविला तो वाद आणि आमची मायबोली आमचा अभिमान मराठी.
दगड झालं तर सह्याद्रीचा होई, दगड झालं तर सह्याद्रीचा होई, माती झालं तर महाराष्ट्राची होई, तलवार झालं तर भवानी मातेची होई, पुनर्जन्म मिळाला तर मराठीच होई, पुनर्जन्म मिळाला तर मराठीच होई.
संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने, छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीत सर्वप्रथम सर्व मान्यवरांना माझा मानाचा मुजरा.
असतील जगी भाषा हजार, असतील जगी शब्द लाखो, असतील जगी भाषा हजार. माझ्या मराठी भाषेत आहे गोडवा, नित्य आहे सदाबहार. माझ्या मराठी भाषेत आहे गोडवा, नित्य आहे सदाबहार.
गोड आवाजामध्ये मराठी भाषेचं कौतुक, मराठी भाषेची थोरवी आपण आता ऐकली. त्या ठिकाणी आपल्या वक्तृत्व स्पर्धा हा जो उपक्रम हा संपलेला आहे.
असे बारा तेरा शब्द राजासाठी आहेत. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला इंग्रजीमध्ये एकच शब्द पाठ करायचा आहे, तसं मराठीमध्ये म्हणजे ही मराठी एवढी समृद्ध अशी भाषा आहे आणि अशा या समृद्ध भाषेचा गौरव आज आपण या ठिकाणी करतोय. मी या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी भाषा गौरव दिन निमित्त हा जो कार्यक्रम, साप्ताहिक कार्यक्रम आयोजित केलेला होता, त्याबद्दल मी आयोजक आणि मुख्याध्यापकांचे अभिनंदन करतो. अतिशय हा स्तुत्य असा उपक्रम आहे. आज मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने फलकावर जे उपक्रम लिहिलेले आहेत, कथाकथन, स्वयंरचित कविता, झटपट फेरी, शीघ्र वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा, या सर्वांमध्ये विवा शिरवाडकर हे तरबेज होते. विवा शिरवाडकरांचा चाफा नावाचा एक काव्यसंग्रह आहे, तुम्ही ऐकला ऐकला असेल. कुणाच्या दाराच्या पुढे चाफ्याचं झाड असेल, त्या चाफ्याचा जसा सुगंध इतरत्र पसरतो, त्याचा सुवास हा दरवळतो आणि त्या सुवासाचा आनंद आल्हाद हा आपण घेत असतो. त्याचप्रमाणे विवा शिरवाडकरांच्या जो त्यांनी समृद्धपणा केलेला आहे, मराठी भाषेला एक विस्तृत अशा उंच अशा दर्जावर नेऊन ठेवलेला आहे आणि म्हणूनच त्यांच्या जन्मदिनाच्या दिवशी आपण मराठी भाषा गौरव दिन हा साजरा करतो.
प्रत्येक स्पर्धेतून माझ्यामध्ये काही असणारे कलागुण हे जोपासता यावे, त्या कलागुणांची वाढ व्हावी यासाठी शाळेमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. आणि आता ह्या मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने तुम्ही ज्या ज्या स्पर्धेमध्ये भाग घेतले, सगळ्याच मुलांनी खूप छान प्रयत्न केला, पण तरी पण आपल्याला काही मर्यादा असल्यामुळे आपण तीन तीन नंबर काढलेले. आपल्या शाळेला लाभलेले आज प्रमुख पाहुणे माननीय श्री गणवीर सर आणि पाटील मॅडम यांना विनंती करते की विद्यार्थ्यांना तुमच्या हस्ते हे बक्षीस वितरण करावं. कथाकथन स्पर्धा, यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे वंशिका परजणे.